सात नंबरचा खेळाडू दाखल झाला. मगाच्या सत्रामध्ये सत्याहत्तर नंबर, आता मात्र सात नंबर दाखल झाला तो मालगुंडच्या प्रांगणामध्ये. प्रथम क्षेत्ररक्षण निवडलं, या क्षेत्ररक्षण चढाईसाठी आमंत्रित केलं ते शिरगाव संघाला. आणि मात्र या ठिकाणी सुंदर पदर त्या पाहायला मिळते. कोणत्याही खोलवर चढाई करा करताना पाहायला मिळत नाहीये, पण मात्र सुरक्षित आहे, कारण बराच कालावधी आहे. पण मात्र सेकंद सेकंद पणाला लावा लागेल आणि यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. कबड्डीचा खेळ आहे, या काही मिनिटातच तुम्हाला इथे आपल्याला अस्तित्व निर्माण करून द्यावं लागणार आहे. या ठिकाणी नऊ नंबरचा खेळाडू, नववा, नऊ म्हणजे लकी, लकी म्हणजे आपण यश प्राप्त करण्यासाठी सज्ज आहोत असं दाखवून देण्यासाठी हा नऊ नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू दाखल झालाय तो साम शिरगावच्या प्रांगणामध्ये. यश हे प्राप्त करायचं असेल तर कठोर मेहनत आणि त्याचबरोबर चातुर्यपणाला लावावं लागणार आहे. आणि कबड्डी म्हटलं कोणताही खेळ असो किंवा आयुष्य असो, कुठलाही खेळपट्टीचा खेळ असो, त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला, थोडासा आक्रमक पवित्रा झाला होता, पण मात्र निर्णायक क्षणी आपण मैदानामध्ये पुन्हा एकदा दाखल झाला. या ठिकाणी एका गुणाची प्राप्त होतोय सांब शिरगाव संघाला. खातं खोललं गेले, बजर या मीटरला हालचाल करावी लागली एका गुणानं. या ठिकाणी इथे आता मालगुंड आक्रमक होईल का? एका गुणाची प्राप्ती झाले, या गुणांचा परिवर्तन होईल का? जशा तसे प्रति उत्तर मिळेल का? पुन्हा साम दुसऱ्या पटलावर खेळताना मग माझा सुंदर पदर आली त्या पाहायला मिळाल्या, मात्र त्याचबरोबर सुरक्षित. या ठिकाणी तीन नंबरचा खेळाडू दाखल झाला तो आता मालगुंडच्या प्रांगणामध्ये. तीन नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा आणि सुंदर रणनीती आखली गेली. या ठिकाणी तीन नंबरच्या खेळाडूकडून चातुर्यपणाला लागतंय, वारंवार त्या क्षणाला त्या चपळतेनं मैदानात दाखल होतोय. एका गुणाची कमाई, थर्ड रेड या ठिकाणी थर्ड रेड दाखल झाले. इथे मात्र करा किंवा मारा, इथे तुम्हाला जिंकायचं नसतील प्रयत्न करावे लागतील, मात्र सहाचा डिफेन्स आणि ते प्रयत्नाचे पराकाष्ठा झाले होते. मालगुंड संघाला यश प्राप्त झालं नाही. मध्य पटलाकडे बाद झाला. या ठिकाणी प्रयत्न करत होता पण मात्र सांबा शिरगाव संघाला कुठला वाव दिला नाही. वाव देणं म्हणजे शिरकाव करणं आणि शिरकाव करणं करण्याला शिरगाव संघ वाव देणार नाही हे दाखवून दिलं. सात नंबरचा खेळाडू वारंवार गुणांची कमाई होते. या ठिकाणी गुणांची प्राप्ती पुन्हा एकदा झाली. कॉर्नरला टच केलाय, एका गुणांची कमाई. ओहो जबरदस्त. या ठिकाणी पुन्हा संग्राम पाहायला मिळतोय. चार वर्सेस झिरो, एकाही गुणांची आपला भोपळाही फोडता आला नाहीये तो अजूनपर्यंत मालगुंड संघाला, पण मात्र अजूनही आपला खेळ आहे, जोपर्यंत मी जिंकत नाही तोपर्यंत मी खेळत राहणार. जबरदस्त या ठिकाणी तीन नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा तीनच्या सतरामध्ये तीन नंबरचा खेळाडू सुपर टॅकल ऑन आहे. या तीनच्या खेळामध्ये काय करेल? आणि या ठिकाणी गडी बाद करण्याचा प्रयत्न केला, लॉबीमध्ये जाऊन उभा राहिलाय. पंचांचा निर्णय कळेल, गडी बाद. पंचांचा विसर आणि पंचांचं बोट एका रेषेत उभं राहिलं, याचाच अर्थ तुम्ही बाद आहात असं दाखवून दिलं.
बोनससाठी ट्राय केला गेला, थोडासा मालगुंड संघ थोडासा बॅकफुटला जातोय आणि या ठिकाणी शिरगाव संघ पुन्हा एकदा त्याच आक्रमक पवित्र्याने एक आधारस्तंभ स्थितीने पुन्हा एकदा वर येतोय. तुमची महत्वाकांक्षा जर तुमची बुलंद असेल ना तर तुम्ही कुठल्याही क्षणी आपण गेलेला सामना काय आणि गेलेली वेळ काय तुम्ही भरून काढू शकता. पण आपला या ठिकाणी मात्र थोडी फसगत झाली. तीन नंबरचा खेळाडू वारंवार आपली रेड मारतोय आणि गुणांची प्राप्ती करतोय. या ठिकाणी एकच मोहरा आणि या ठिकाणी बाद करण्याचा प्रयत्न पूर्ण संघ एखाद्या छोट्याशा लांडग्यावर एखाद्या लांडगे बऱ्याचशा लांडग्याच्या कळपाने मैदानाचा ताबा घ्यायचा. पहिला पुकार ओम साई गणेश प्रतिष्ठा वसे मनोज स्पोर्ट्स कोतवडे. तीन नंबरचा खेळाडू जनाब आपला संघ मजबूत स्थितीत आणलाय, नऊ गुणांची कमाई केली तीन आणि या ठिकाणी प्रयत्न केला गेलाय, मात्र किती वेळ चालणार. आम्हाला सुद्धा आक्रमक पवित्रा खेळता येतो, आम्ही सुद्धा कबड्डी खेळण्यात माहीर आहोत, तरबेज आहोत, प्रावीण्य मिळवण्यात माहीर आहोत, दाखवून दिलं. आणि या ठिकाणी बसवलं कोणला तर थर्ड तीन नंबरच्या खेळाडूला, म्हणजे ज्याने आतापर्यंत गुणांची प्राप्ती करून आपला संघ मजबूत स्थितीत आणला होता त्याच खेळाडूला बसवलं गेलं. इथे थोडासा विश्वास असणं चांगला आहे, आत्मविश्वास असणं चांगलं आहे, पण ओव्हर आत्मविश्वास, ओव्हर कॉन्फिडन्स माणसाला लयाला नेऊ शकतो. या ठिकाणी अकरा नंबरचा खेळाडू मैदानात दाखल झालाय. तीन नंबरच्या गुणांची कमाई करेल का, त्याची भर काढेल का, त्याला पुन्हा एकदा जिवंत करेल का? पण मात्र सुरक्षित आपल्या प्रांगणात परतला. या ठिकाणी पाचचा डिफेन्स आहे, बोनस ऑन नाही आहे. या ठिकाणी मालगुंड संघ त्यात उमेदीनं, त्या जोशानं, त्या हर्षानं आणि त्या ताकदीनं पुन्हा एकदा उभारी घेईल का? उभारी घेणं हा माणसाचा क्रम नव्हे, माणसाची एक. आणि या ठिकाणी सुद्धा थाय होल्ड केला गेला, थाय होल्ड करून बॅक होल्ड झालाय आणि या ठिकाणी पाचचा डिफेन्स तुटून पडला, छाताडावर बसला आणि या ठिकाणी गरीब बाद. या ठिकाणी पुन्हा एकदा तीन नंबरचा खेळाडू ज्याला उभारी मिळाली त्याला बसवला गेला होता, पण मात्र त्यावर आणि या ठिकाणी प्रयत्न एकदा असं असफल झालो, एकदा मी चुकलो, वारंवार चुकणार नाही, दक्षता घे. यासाठी सांगू इच्छितो, एका वेळा सचिन तेंडुलकर सरांना ब्रॅड होल्डने बॉल टाकला, त्यावर सचिन तेंडुलकर आउट झाले होते. ब्रॅड होल्डने सांगितलं की मला आता तुमची या चेंडूवर मला साईन द्या, ऑटोग्राफ द्या. सचिनने ऑटोग्राफ दिली खरी, पण त्यावर लिहून ठेवलं होतं की ही शेवटची वेळ, परत मी असा आउट होणार नाही. आणि इतिहास असा सांगतो की आतापर्यंत सचिन तेंडुलकर रिटायर होईपर्यंत ब्रॅड होल्डला कधीही आउट झाले नाही. हा विश्वास असणं गरजेचं आहे.
आणि तीन नंबरचा खेळाडू मगाशी पास झाला होता, मात्र त्याची पुनरावृत्ती झाली नाही. सात नंबरचा हा खेळाडू सुरक्षा आपल्या प्राणाने वाटचाल करतोय, कोणताही अंतर घेत नाही किंवा कोणताही वाव घेत नाही, पण मात्र आपला संघ सुस्थितीत आहे. अकरा आणि दोन अशी गुणांची गुणलेखन आपल्या समोर जाहीर झाले. सुंदर पदलांच्या पाहायला मिळते. निदान पार केले का पाहूया. आणि या ठिकाणी गरज नसताना पुन्हा एकदा आत्मविश्वास पणाला लागला नाही. इथे ओव्हर कॉन्फिडन्स, पुन्हा एकदा फाजील आत्मविश्वास इथे दा देतो, इथे बाद झालाय. ऍडव्हान्स टॅकल म्हणतात त्याला. या ज्या गोष्टीला ऍडव्हान्स टॅकल करण्याची गरज नव्हती. ऍडव्हान्स टॅकल कधी करायचा की ज्या वेळेला आपण अतितटीचा सामना खेळत असतो, ज्या वेळेला आपण आता निर्णायक बाजूकडे झुकत असतो, त्यावेळेला ऍडव्हान्स टॅकल हा ऑप्शन असतो. गरज नसताना त्यावर खेळणं गरजेचं नाहीये. म्हणून ज्या वेळेला थंडीसाठी सूर्याची गरज आपल्याला लागते ना, त्यावेळेला आपण उन्हाळ्यात सुद्धा सूर्याला तिरस्कार करतो. म्हणजे ज्या वेळेला ज्याची गरज आहे ना त्यावेळेला आपण उपयोगी ठरलं पाहिजे, आणि गरजेच्या वेळेला ज्या उपयोगी ठरतो ना त्यावेळेला आपण यशस्वी ठरतो. या ठिकाणी मग सुरक्षा आपल्या प्राणात परतला, कुठलाही धोका पत्करला. थर्ड रेड डबल एक्का, अकरा नंबरचा खेळाडू डबल एक्का थर्ड रेड समोर दाखल झालाय. बोनस ऑन आहे, बोनसचा फायदा होईल का? इथे टच पॉईंट मिळेल, पण इथे तुम्हाला एका गुणाची प्राप्ती करून यावंच लागणार आहे, अन्यथा आपण सदर सरळ मैदानाच्या बाहेर. आणि या ठिकाणी प्रयत्न झाला, मात्र सुंदर अँकल होल्ड, सुंदर टॅकल झाला. एका गुणाची प्राप्ती इथे होते. ज्याला जमलं ना त्याला तिथे पुन्हा एकदा कोंबलं गेलं. तीन नंबरच्या खेळाडू मगाशी कडे बाद करण्याचा प्रयत्न केला, यशस्वी प्रयत्न केला. इथे पाचचा डिफेन्स आहे, बोनस ऑन नाही, इथे टच पॉईंट मिळेल का? इथे कोण थोडासा आक्रमण ऍडव्हान्स टॅकल करेल का? चपळता निपुणता पुन्हा एकदा पणाला लागली. या ठिकाणी सुरक्षा आपल्या प्रांगणाकडे गेला. तीन नंबरचा खेळाडू याला थोपवायचा लागेल. मालगुंड संघाला ज्या उमेदीला उभारी घ्यायची असेल, पुन्हा एकदा कळस रचायचा असेल तर ह्या तीन नंबरच्या खेळाडूला बाद करायची गरज आहे. ह्या भिंतीला उद्ध्वस्त करणं गरजेचं आहे. हे घोंगावतं वादळ या मैदानामध्ये घोंगावत आहे. या वादळाला थांबवायचं असेल तर तुम्हाला थोडंसं शांततेने खेळ करावा लागणार आहे. आणि शांतता ही कष्टाची पुन्हा पहिली पायरी आहे. संयम, शांतता आणि कष्ट हे एक जुट एक एकजुटीने तयार होतील ना, त्यावर यश काय, यश तुमच्या पाठीमागे नव्हे तर तुमच्या शिरपेचावर उभं राहील आणि थैथै नाचेल आणि म्हणेल मी तू विजयी होऊ. तीन नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा थर्ड रेड साठी दाखल झालाय.
आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सुंदर मैदानाचा ताबा घेतलाय.
लागला लागला लागला.
गुणांची कमाई होते,
अरे इझी दिस
लागला इकडे आम्हाला ऐकायला आलं.
गुणांची प्राप्ती झाले इथे, एका गुणाची प्राप्ती होते.
इझी दिसतंय इकडं.
तीन नंबरचा खेळाडू मी वारंवार तेच सांगतोय, ज्या खेळाडूला थोपवायचा आहे, ज्या खेळाडूला थांबवायचं आहे, जोपर्यंत तीन नंबरचा खेळाडू आहे ना तोपर्यंत मालगुंड संघ उभारी घेऊ शकत नाही हे दिसून येत आहे.
क्रॉस कुठे झाला?
रशी ओढला ना.
दोन गुणांची प्राप्ती होते. समजा एका रेडमध्ये तीन गुण मिळाले ना, एका रेडमध्ये तीन गुण, तर बंटी सुर्वे यांच्याकडून तीनशे रुपयाचं पारितोषिक आहे. एका रेडमध्ये तीन गुणांची कमाई. आणि जबरदस्त याला उत्तराला प्रत्युत्तर, दोन गुणांची कमाई, उत्तराला प्रत्युत्तर हे देणे गरजेचं आहे. ज्या वेळेला आपण एखाद्याला संयमी दाखवतो ना, त्या समोरचा माणूस आपला गृहीत धरतो आणि गृहीत धरलं याचा अर्थ पराभवाच्या छायेत आपण जाऊ शकतो. जर जशाला तसे उत्तर दिला तर तुम्ही डोळ्यात डोळे घालून शत्रूशी भिडणारा संघ हा आपले पाहायला मिळतोय. या ठिकाणी नऊ नंबरचा खेळाडू चारचा डिफेन्ससाठी तयार झालाय. शिरगाव संघ ज्या उभाराने पुन्हा एकदा सक्षम झाला होता ना, पण मालगुंड संघ त्याला मात्र इथे थोडासा बॅकफुटला टाकतोय आणि पुन्हा एकदा गुणांची कमाई करून आपल्याला पुन्हा एकदा फ्रंट फुटला आणतोय. तीन नंबरचा खेळाडू जय सुर्वे, कृपया व्यासपीठावर यायचं आहे. जय सुर्वे, जय सुर्वे व्यासपीठावर यायचं आहे. तीन नंबरचा खेळाडू ज्याला मगापासून मी सांगत सांगतोय मालगुंड संघाला की याला थोपवायचा आहे आणि तुम्हाला याला बाद केला तर तुम्ही शिरगाव संघावर आक्रमकतेने विजय होऊ शकता. आणि मात्र इथे मांडीला थाप मारले याचा अर्थ गडी बाद झालाय का? पण नाही, सुरक्षित. चारचा डिफेन्स पुन्हा एकदा ऑन आहे. सुपर टॅकल ऑन नाहीये, बोनस ऑन नाहीये, पण मात्र चारचा डिफेन्स इथे लागलाय. दोन दोन साखळ्या इथे रचल्या गेल्यात ज्या खेळाडूसाठी. सुरक्षित. थर्ड रेड अकरा नंबरच्या खेळाडू थर्ड रेड दाखल झाले. अकरा नंबरचा खेळाडू आता मालगुंड संघ काय करेल यावर याचा तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. बोनस ऑन आहे, बोनस मिळेल का, टच पॉईंट मिळेल का? अन्यथा आपण मैदानाच्या बाहेर जाल. टच पॉईंट मिळणं गरजेचं आहे आणि गरज ही गरज गरज ही ज्या वेळेला असते ना त्यावेळेला आपल्याला प्रयत्न करावे लागतात. आणि ड्राय होल्ड केला गेला, थोडासा संयम राखला गेला होता, थोडी चूक झाली होती, पण मात्र त्याच वेळेला पुन्हा एकदा आपल्या चातुर्य.
अरे
Third raid super tackle on आहे, third raid super tackle on. हा दूध शर्करा योग म्हणावा लागेल. इथे प्रयत्न करायचे आणि प्रयत्न माघारी जाऊ शकत नाही, बोनस ऑन नाहीये, त्यामुळे इथे प्रयत्न झाला आणि जबरदस्त. ये बात आहे, सही बात आहे. आणि राहिलाय कोणता तीन नंबरचा खेळाडू. दोन गुणांची कमाई प्राप्त झाली, पण राहिलाय कोण तीन नंबरचा खेळाडू, ज्याने मगासपासून संघाला उभारी दिली, ऊब दिली, पुन्हा एकदा संघ मजबूत स्थितीत आणला, त्याला आता गरज आहे. आता मात्र अकरा तेरा, दोन गुणांची फक्त फरक आहे, डिफरंट फक्त दोन गुणांचा. काय मोठा फरक होता. मी मगाशीच म्हणालो, ज्या संघाला तुम्हाला आक्रमक पवित्रा घ्यावा लागणार आहे, कारण मालगुंड संघ तेवढा तरबेजा. या ठिकाणी प्रयत्न केला गेला होता आणि जबरदस्त
आईच्या गावात.
टाइम आउट घेतला गेलाय. बोनस प्लस टू, तीन गुणांची कमाई मला तर टाइम आउट घेतला गेला इथे. या ठिकाणी नऊ नंबरचा खेळाडू दाखवला, तीनचा डिफेन्स सुपर टॅकल ऑन आहे. जिथं मात्र आता प्रयत्न करावे लागतील का? पुन्हा संघ गारद होत असताना त्यावेळेला इथे प्रयत्न झाला होता. तीन नंबर खेळाडू पुन्हा एकदा प्रयत्न झाला, साखळी रचली गेले. ट्रिपल एक्का नो कॉम्प्रो या संघाकडून जर एका रेडमध्ये तीन गुणांची कमाई केली तर पाचशे एक रुपयाचे पारितोषिक आहे. जयेश सुर्वे. येता क्षणी बक्षांची बरसात खैरात इथे पाहायला मिळते अशीच, कारण प्रोत्साहन पण, कारण इथले प्रेक्षक इतके दर्दी आहेत ना की गर्दी करणार नाही होणार. या ठिकाणी पुन्हा एकदा तीन नंबरचा खेळाडू, तीनचा डिफेन्स आहे, तीन नंबरचा खेळाडू मैदानात आहे. या सगळं दूध शर्करा योग पुन्हा एकदा दाखल झालाय. याची डिपेंड होईल का? साखळी रचली गेली पुन्हा एकदा सुंदर जबरदस्त रचलाय कोणला आता तीन नंबरच्या खेळाडूला इथं टाकायचा एक झाला पाहिजे. जबरदस्त तीन नंबरचा पुन्हा सुरुवात होते. नऊ नंबरचा खेळाडू त्याच उभेनं, त्याच जोशानं, त्याच मैदानात दाखल झाला शिरगावच्या प्रांगणामध्ये. या ठिकाणी बारा सोळा, चारचा डिफरंट डिफरंट इथं पाहायला मिळतोय. आणि ते प्रयत्न मिळत आहे, प्रयत्न होत आहे. दोनचा डिफेन्स आहे, सुपर टॅकल ऑन आहे. पुन्हा एकदा संधी मिळते का बघूया. संधीचं सोनं करणं ज्याला जमलं ना तो आयुष्याच्या भरारीमध्ये कुठेही जाऊ शकतो. टाळ्यांचा गजर झाला या शक्तिशाली बाहुबलीसाठी म्हणावं लागेल. हे बाहुबली आहे, या ठिकाणी शक्तीचा वापर होईल का? एक नंबरचा जर्सी, एक नंबर सात नंबरला घेऊन जाईल का या ठिकाणी?
अरे बाजाला.
तो भारदस्त व्यक्ती जमीन दोस्त झाला, जमीन हादरली, कंप पावली आणि या ठिकाणी कडे पाहत होतोय आणि पूर्ण संघ गारद, पूर्ण संघ गारद होतोय. दरम्यान इथे ऑल आउटचा झटका इथे बसला होता शिरगाव संघाला. या ठिकाणी गुणप्राप्ती सोळा वर्सेस सोळा, या ठिकाणी गुणप्राप्ती झालेली सोळा वर्सेस सोळा. इथे मात्र अतितटीचा सामना पाहायला पाहायला मिळतोय. या प्रेक्षकांनी जी गर्दी केली, ही गर्दी प्रेक्षकांनी जी गर्दी केली, या गर्दीमध्ये हा सामना असा काय पाहायला मिळतोय की त्यामध्ये आणि बोनस एका गुणाची प्राप्ती म्हणजे बोनस गुणाची कमाई होते.
बोनस आला तिकडं.
पाच नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू दाखल झाला तो शिरगावच्या प्रांगणामध्ये. इथं मात्र बोनस एक गुणाची सतरा सोळा. आता मात्र पुन्हा डिफरंट, वारंवार गुणफलक हलता झुलता झालाय आणि हे होणं गरजेचं आहे. मध्ये आहे ते अष्टपैलू खेळाडू, शरीर यष्टीचे मजबूत असले तरी फलभक्कम. तीन नंबर खेळाडू पुन्हा एकदा त्याच जोमानं त्याच ताकदीनं मैदान उतरलाय आणि इथे प्रयत्न, थोडासा प्रयत्न संकुचित झाला, अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न केला गेला होता, मात्र त्यावर तेवढी चपळता पाहायला मिळाली. सुंदर बदल आदित्य या ठिकाणी डाव्या कोपऱ्यात उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला यश प्राप्त होईल का या कबड्डीचा? या ठिकाणी प्रयत्न झाला, जबरदस्त सिंगल, एका गुणाची प्राप्ती. पुन्हा एकदा अठरा सोळा, दोन गुणांचा डिफरंट. अजूनही बराच सामना बाकी आहे. या ठिकाणी काहीही होऊ शकतं. पुन्हा एकदा प्रयत्न केला गेला, आपल्या क्षेत्ररक्षकाने न्याहाळलं की गुणांची कमाई झाली का, पण मात्र नकारात्मक मान हल्ली आणि या ठिकाणी पुन्हा एकदा गुणांच्या कमाईसाठी पुन्हा एकदा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न झाला. या ठिकाणी पुन्हा एकदा साखळी रचली गेली. पाच नंबर असा काय कोसळला की त्यावर नऊ नंबरचा खेळाडू जमीनदोस्त झाला आणि तिकडे बाद होतोय. साखळी एकदा पुन्हा एकदा रचली गेली. या ठिकाणी प्रयत्न, मालगुंड संघ अस्तित्व नामो निशान इथं हटवून टाकलंय. समूळ नष्ट कसं करायचं हे तीन नंबरच्या खेळाडूला माहिती आहे. जोपर्यंत मी सांगत आहे ना तर एक आणि दोन काय बऱ्याचशा गुणांची आघाडी देऊ शकतो. यासाठी या तीन नंबरच्या खेळाडूला जिवंत राहणं गरजेचं आहे, संघात राहणं गरजेचं आहे. प्रयत्न हे माणसाला चुकले नाही. जोपर्यंत सजीव आहे ना, ज्याला भूक आहे ना, त्याला प्रयत्न करावेच लागणार. मग तो माणूस असो असो अथवा प्राणी असो, बोनस गुणाची प्राप्ती होते. सुपर टॅकल ऑन आहे. तिसरा तीन नंबरचा खेळाडू आहे. या ठिकाणी दूध शर्करा योग पुन्हा एकदा घडून इथे येतोय.
आणि ते करत नसताना मी मगाशीच म्हणालो, आत्महत्या कशी करायची ते अशी करायची. गरज नसताना आपण उडी मारणं गरजेचं आहे. पाणी खोल दिसतंय, आपल्याला पोहता येत नाहीये आणि उडी मारतोय आणि गटांगणे खातोय. आता मला वाचवा, शक्य आहे का रे दादा? पुन्हा एकदा पाच नंबर खेळाडू पुन्हा एकदा त्याच जोशानं त्याच हर्षानं मैदानात दाखल झालाय. मित्रा, अस्तित्व आणि आयुष्य यामध्ये थोडी सांगड बांधायला शिका. तुम्हाला जर अस्तित्व निर्माण करायचं असेल ना तर तुम्हाला प्रयत्न करावे लागतील आणि प्रसिद्ध व्हायचं असेल ना तर तुम्हाला सिद्ध व्हावं लागणार आहे आणि सिद्ध होण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. या ठिकाणी प्रयत्न करताना तुम्ही अपयशी ठरत नाहीये, पण मात्र फाजील आत्मविश्वास तुम्हाला सांगड देतोय. काय होती उभारी, मध्यंतर झालं, त्यानंतर मात्र सोळा सोळा गुणांची आघाडी, सोळा सोळा गुणांची टार्गेट असताना इथं तेवीस अठरा कधी झाले कळलंच नाही. या तीन नंबरच्या खेळाडूला त्याला रोखलंय, त्यांचा प्रमुख नेता म्हणून, प्रमुख मोहरा म्हणून थोडस संयमी ठेवलं गेलंय. एकच मोहरा राहिलाय आणि ते थोडस सातचा डिफेन्स आहे, एकटा करू काय शकतो. सात सात है, हम साथ है आणि सात सात जिंकणार. मी मगाशी म्हणालो, ज्याला गरज आहे ना, ज्याला भूक आहे ना, त्याला प्रयत्न करावे लागतील. मग ते खेळातले असो किंवा जीवन घडणीतले असो, मग तो माणूस असो किंवा मुका प्राणी असो, सजीव हा संघर्षाची भिंत आणि संघर्षाची शिस्त जर असेल ना तर ती पूर्ण भिस्त आपल्या मनावर घेऊन त्या सामना जिंकू शकतो. अजूनही सामन्याला कलाटणी मिळू शकते. एकोणीस पंच सव्वीस सोळा सोळा झाला असताना मला वाटलं की सामना अतितटीचा होईल, पण हा तीन नंबरचा खेळाडूचं नाव जर कळलं तर बरं होईल मला. शिरगाव संघाचा तीन नंबरचा खेळाडू आशिष संगरे, मी नाव आवर्जून त्याचा घेतलंय कारण त्याचा खेळ निपुणता इतकी चाणाक्षरित्या पाहायला मिळते ना या जाकादेवीच्या प्रेक्षकांना. खरोखर हा खेळाडू आजही लक्षात राहील आणि उद्याही लक्षात राहील. ह्या कमिटीनं, ह्या स्पर्धेच्या आयोजकानं पाच वर्ष पाच पंचवर्षीय मर्यादित स्पर्धा भरवली. सहाव्या वर्षात पदार्पण करत असताना तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये आपण नामांकन केलं आणि त्यामध्ये आज कालच्या सत्रामध्ये गावकडी संघाचा नऊ नंबरचा खेळाडू सिद्ध झाला होता. आज हा तीन नंबरचा खेळाडू.
अरे काय जीवात
ये बात है बाहुबली की मजाल है, आया है शेर, फुका शेर म्हणावं लागेल.
आता नाही
याला जर सांगड लागली ना सात काय, मला वाटतं ऑल आउटचा झटका पण देऊ शकतो.
हरकत नाही दादा, तुझ्या प्रयासाला खरोखरच आजचं जर युग पाहता मित्र हो, ह्या बॉडीसाठी ह्या ठिकाणी बघतो ना सकाळी चार वाजता उठून धावायला जातात, पण मित्रा तू मैदानामध्ये जे कसरत करतोयस ना खरोखर वाखाणण्याजोगा आहे. सलाम आहे तुझ्या ह्या कष्टाला. जय साम शिरगाव वर्सेस चंडिका मालगुंड असा सामना इथे पाहायला मिळतोय. यामध्ये शिरगाव संघ एकदम या आलेल्या प्रेक्षकाला हसायला नव्हे तर पुन्हा प्रेक्षकांना घरी जाईपर्यंत या सामन्याचं वर्णन करता येईल. या ठिकाणी प्रयत्न उत्तम, कॉर्नरला अँकल होल्ड झाला. एखाद्या विषयावर, एखाद्या खेळावर, एखाद्या वेळेवर आपली कमांड असेल ना तर आपण त्या ठिकाणी अविरत चालणाऱ्या रथावर आपली लगाम खेचू शकतो. आणि रथाची दोन चाकं जर सरळ रेषेत चालतील ना तर विजयाचं शिखर कधी करतील, कारण फरक जास्त काही नाहीये, पण फरकाला तुम्हाला जर असं जर हालचाल सुद्धा ठेवायचं असेल तर मात्र तिथे प्रयत्न करायचे मालगुंड संघाला. जबरदस्त या ठिकाणी प्रयत्न झाला.
अरे बोनस नाही का?
दोन गुणांची कमाई, दोन गुणांची कमाई इथे प्राप्त होते. या ठिकाणी मात्र संघर्ष वाढला. थर्ड रेड, तीन नंबरच्या खेळाडू थर्ड रेड या ठिकाणी प्रयत्न करायचे प्रयत्न झाले होते. जबरदस्त सुरेख कळत नाही, वारंवार गलती होतेच कशी. बोनस एका गुणाची प्राप्ती पुन्हा एकदा. एकोणतीस
ते बोलत होते ना.
सात नंबरचा खेळाडू पुन्हा एकदा मैदानात दाखल झालाय.
अठ्ठावीस होते.
तीस आणि चोवीस तब्बल सहा गुणांची आघाडी आहे. शिरगाव प्रेक्षकांना पाहायला मिळेल. या प्रेक्षकांना विनंती आहे की आपला इतका रोमांचक सामना पाहताना आपण इतके बेभान होताना की त्या काठीला कधी तुमचा धक्का लागतोय कळत नाही. कृपया काठीजवळ त्या खांबाजवळ लांब व्हायचं आहे.
राहू दे ना, तुला काय करायचं आहे? रोमांचक होत आहे ना.
हॅलो, ओम साई गणेश प्रतिष्ठान मनोहर स्पोर्ट कोतवडे दोन्ही संघांना तिसरा पुकार. संघ व्यवस्थापक नोंद घ्या. ओम साई गणेश प्रतिष्ठान मनोहर स्पोर्ट कोतवडे दोन्ही संघांना तिसरा पुकार.
अरे इकडं फिरव.
या ठिकाणी तीन नंबरच्या खेळाडूकडे पुन्हा सज्ज झालाय. प्रयत्न करावे लागतील. तीन नंबरच्या खेळाडूला बाद केलं तर आपण संघाला पुन्हा एकदा मजबूत आणू शकतो. आणि आपले बदलच्या रेटचा पुन्हा वापर केलाय. या टाइम भंगार पडेल कधी खिंडार पडेल सांगता येत नाही. या ठिकाणी बघूया शिरगाव संघ पाचचा डिफेन्स आहे, बोनस ऑन नाही आहे, पण मात्र नऊ संघात नऊ नंबरच्या खेळाडूला चार मिनिटं जाहीर झाले. शेवटची चार मिनिटं, या चार मिनिटांमध्ये फक्त पाच गुणांचे फक्त फरक आहे. पाच गुण गुण चालू सामना आहे तो चंडिका मालगुंड वर्सेस जयसाम शिरगाव यामध्ये पाहायला मिळतोय.
थर्ड रेड
आई आता आता नीट घ्या.
तीन नंबरच्या खेळाडूसाठी थर्ड रेड दाखल झाले. सातचा डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे. पाहूया बोनस मिळेल की ते डिफेंडिंग होईल. डिफेंडिंग चॅलेंज आहे मालगुंड. या ठिकाणी बोनस आणि प्राप्त होतो का पाहूया. पंचांचा निर्णय आपल्या समोर कळेलच. आणि इथे सुरक्षा आपल्या प्राणात जाईल की गडी बाद होईल याकडे लक्ष केंद्रित केलं गेलं. गुण प्राप्त करूनच आणि बोनस एका गुणांची प्राप्ती होते.
आता
सुरक्षित असं नाही तर तसं कसं नाही का होईना, पॉईंटची कमाई होणं गरजेचं आहे. आणि इथे मात्र पाचचा डिफेन्स पुन्हा एकदा आहे. शेवटच्या तीन मिनिटांच्या शिल्लक आहे. या ठिकाणी सात लीड आहे.
अरे अरे, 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 गेला गेला गेला. अरे जरा रे
आणि थोडं खरं करा तिच्या नशिबाची साथ, नशीब साथ सोडतंय आणि नशिबाने साथ सोडली ना मित्रा की असे असे क्रीडात्मक कलात्मक खेळ पाहायला मिळतात.
अड सर.
खरोखर तुझ्या कार्याला सलाम आहे, तू केलेल्या कष्टाला सलाम आहे.
अरे हा जरासा लोटला नसताना त्याला तरी. हा तेच आता.
कष्ट या प्रामाणिक असेल ना बेहत्तर. आपण जर सामना हरला तरी चालेल, पण कष्ट करू असे हरा की शिरगाव संघाला असं वाटलं पाहिजे की हा माझ्या आयुष्यातला कठीण प्रसंग होता, कठीण खेळ होता. जबरदस्त. आता मात्र कलाटणी मिळाले. या कलाटणीला थोडस थांबावं लागेल. नऊ नंबरच्या खेळाडूला इथे प्रयत्न करावे लागतील. ओम साई गणेश प्रतिष्ठान वर्सेस मनोज स्पोर्ट्स कोतवडे. तर तुम्ही क्रीडांगणाच्या दालनाशी उपस्थित राहायचं आहे. मनोज स्पोर्ट्स कोतवडे विरुद्ध ओम साई गणेश प्रतिष्ठान. काही सेकंद आणि शेवटच्या दोन मिनिटांचा कालावधी जाहीर झाला पंचांच्या निदर्शनातून. शेवटची दोन मिनिटं आणि या ठिकाणी बराच फरक आहे, पण हा फरक मोडीत काढायचा आहे. मोठी आता पाच नंबरच्या खेळाडूने कष्ट केले होते, प्रामाणिक कष्ट होते. मी तुला खरं सलाम करेन. आणि गुणांची प्राप्ती करूनच लॉबीमध्ये गेलाय. एक गुण प्राप्त होतोय.
नाही ना त्यानं मग असा.
नऊ नंबरचा खेळाडू या ठिकाणी पुन्हा प्रयत्न शेवटच्या क्षणाला इथे धावला जातोय. संघ असा काय कोसळला की नऊ नंबर एक मिनिट. तीन नंबरचा खेळाडूने मात्र इथे थोडस आक्रमक पवित्रा घेतला आणि इथे विजयाच्या छायेकडे प्रयास करतोय आणि प्रयास करणं हेच मोलाचं आहे.
हा
मित्रांना मित्र चालताना एकटं चालत जाणं आणि सांघिक संघाला घेऊन चालत जाणं यात फरक आहे.
आता एक रेड होईल ना त्यांची.
शेवटच्या काही सेकंदाचा खेळ शिल्लक. मी ओम साई गणेश प्रतिष्ठान वर्सेस मनोज स्पोर्ट्स कोतवडे दोन्ही संघाच्या संघ व्यवस्थापकाला विनंती करतो की या क्रीडांगणाच्या दालनाशी आपण उपस्थित राहाल आणि हा सामना संपता क्षणी आपला ताबा ह्या मैदानावर घ्याल.
शेवटच्या काही सेकंदाचा खेळ शिल्लक आणि ते काही थोडा वेळातच सरपंचांचा ज्या गरजेचा आहे आणि संधीचं सोनं करणं त्या खेळाडूवर डिपेंड राहतं. पंचवीस नंबरचा छोटासा खेळाडू, खरं टाळ्यांचा गजर करायचा, प्रेक्षकांनी प्रोत्साहित करायचं या खेळाडूला. आजचा हा तारा उद्याचा सितारा आणि हा ध्रुव तारा कधी होईल सांगता येत नाही. दरम्यान समांतर हात पसरले गेले.